आज आपण फक्त दहा मिनिटात काळ्या वाटाण्याची उसळ कशी करायची ते पाहणार आहोत. सोबतच उसळीबरोबर जास्तीत जास्त खाल्ली जाणारी आंबोळीसुद्धा शेअर करणार आहे. तर मी श्रावणी, श्रावणीज होम किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकन क्लिक करा, म्हणजे पुढील नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर इथे काळ्या वाटाण्याची उसळ करायला पाव वाटी काळे वाटाणे रात्रभर भिजत ठेवले होते. वाटाणे लवकर शिजावे म्हणून त्यात थोडं मीठ घातलं होतं. तर हे आता रात्रभर भिजून एवढे वाढले आहेत. दोन तीन वेळा चांगले धुवून घेतले. आता ते कुकरला लावून पाच ते सहा शिट्या करून घ्यायच्या आहेत. वाटाणे शिजत आहेत तोपर्यंत आंबोळी करायला घेऊयात. त्यासाठी इथे मी आंबोळीचा बॅटर आधीच केलेला आहे. ह्यात तीन वाटी तांदूळ आणि एक वाटी उडीद डाळ भिजवून त्यात थोडे पोहे घातले होते. पाच सहा तास भिजवून सर्व मिक्सरला वाटून घेतले. त्यानंतर सात ते आठ तास पीठ मुरत ठेवलं होतं किंवा आंबवायला ठेवलं होतं. तर त्यातलं फक्त हे अर्धच पीठ मी इथे घेतलं आहे. बाकीच्या पिठाच्या इडल्या करायला ठेवलेत. जर तीन वाटी तांदळाचं प्रमाण घेतलं तर त्या बॅटरमध्ये इडली, पेपर डोसा यासारखे अनेक पदार्थ आपण बनवू शकतो. पण जर चार वाटी तांदूळ आणि एक वाटी डाळ असं प्रमाण घेतलं तर फक्त त्यामध्ये आंबोळीच होते. असं तर प्रत्येकाचं आंबोळी करायचं प्रमाण थोडंफार वेगळं असू शकतं. तर हे पीठ चांगलं मुरलं आहे किंवा आंबलं आहे. आता ह्यात थोडंसं पाणी घालायचं आहे. आपल्याला आंबोळी करायची त्या हिशोबाने पाणी घालायचं आहे. साधारण ही अशी कन्सिस्टन्सी हवी त्याप्रमाणे पाणी घ्यायचं आहे. आपण आता आंबोळी करूयात. पॅन गरम केला आहे, त्यावर मिठाचं पाणी शिंपडायचं. मिठाचं पाणी अशा करता शिंपडलं कारण इथे मी चमच्याने बॅटर घालणार आहे. जर समजा बॅटर थोडंसं पातळ असेल तर पॅनला तेल लावून बॅटर पेल्याने सोडू शकतो. इथे मी चमच्याने करते आहे आणि बॅटर थोडंसं जाडसर ठेवलं आहे म्हणून मिठाचं पाणी शिंपडलं आहे. आपण दोन्ही प्रकारे केलं तरी सुद्धा चालेल. पॅनला तेल लावलं तर बॅटर थोडं पातळ ठेवायचं. तर हे बॅटर मी चमच्याने मोठ्या आचेवर ओतलं आहे आणि चमच्याने बॅटर गोल पसरून घेतलं आहे. त्यावर झाकण लावायचं. साधारण अर्ध्या मिनिटाने झाकण उघडायचं. तर इथे आता आंबोळीच्या कडा सोडून घ्यायच्या. ही आंबोळी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे भाजायची आहे. कुणाला जास्त भाजलेली हवी असते तर कुणाला कमी भाजलेली हवी असते. तर ही आता परतून घेतल्यावर अर्ध्या मिनिटासाठी ठेवायची आहे. इथे तुम्ही पाहिजे असेल तर वर तेल सुद्धा सोडून घेऊ शकता. तर ही आता परतून घेतल्यावर अर्ध्या मिनिटासाठी ठेवायची आहे. अर्ध्या मिनिटांनी ही आंबोळी काढून घ्यायची आहे. ह्याच आंबोळीप्रमाणे आता दुसरी पण आंबोळी बनवूयात. ही सुद्धा आंबोळी तशीच करायची आहे.
बॅटर छान गोल पसरून घेतलंय. वर झाकण लावलं. अर्ध्या मिनिटांनी झाकण काढलं. आता त्याच्या कडा सोडून पलटून घ्यायचं आहे. थोड्या वेळाने आंबोळी काढून घ्यायची. पाहिजे तर थोडंसं तेल लावायचं. थोड्या वेळाने आंबोळी काढून घ्यायची आहे. ही जास्त भाजली आहे, आपल्याला हवी तशी आंबोळी करायची आहे. ह्याचप्रमाणे आता बाकीच्या सुद्धा आंबोळ्या करून घेते. तर इथे सगळ्या पोळ्या तयार झाल्या आहेत. आमच्याकडे आंबोळीला पोळ्या सुद्धा म्हणतात. ही आंबोळी चहासोबत किंवा सगळ्या प्रकारच्या उसळी किंवा मसालेदार भाज्या, चिकन मटण यांच्याबरोबर खायची असते. सर्वात जास्त म्हणजे काळ्या वाटाण्याची उसळ. काळ्या वाटाण्याची उसळ आणि आंबोळी हे कॉम्बिनेशन खूप सुंदर लागतं. आता आपण काळ्या वाटाण्याच्या उसळीची फोडणी देऊयात. त्यासाठी एक पातेलं गरम करून घेतलंय. त्यात दोन चमचे तेल घातलं. तेल गरम झालं की पाव चमचा जिरं घातलं. कढीपत्ता असेल तर कढीपत्ता घालायचा. जिरं तडतडलं की उकडलेले काळे वाटाणे घालायचे. वाटाण्यामधलं पाणी काढून घ्यायचं आहे. हे वाटाणे तेलामध्ये मोठ्या आचेवर परतून घ्यायचे. मिनिटभर परतल्यावर त्यामध्ये बिना कांदा लसूण मसाल्याचं वाटण घालायचं आहे. आता श्रावण महिना चालू आहे म्हणून हे बिना कांदा लसूण मसाल्याच्या वाटणाची मी रेसिपी दोन दिवस आधी अपलोड केलेली आहे, तर ती तुम्ही बघू शकता. आता ह्या मसाल्यात वाटाणे छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहेत. मसाल्यात वाटाणे परतून घेतले आहेत. ह्या वाटणामध्ये सर्व जिन्नस आहे म्हणून अजून एक्स्ट्रा मसाला वगैरे काही घालायची गरज नाही. इथे चवीप्रमाणे मीठ घातलं आहे. मसाला करताना वाटणाचं पाणी राहिलं होतं ते ह्यामध्ये मिक्स करायचं आहे. मिक्स करून झाल्यावर छान उकळी आणायची. तुम्हाला थोडंफार तिखट हवं असेल तर तुम्ही घरातला तुमचा रोजच्या वापरातला मसाला वापरू शकता. आता वर झाकण लावून ही उसळ दोन मिनिट शिजवून घेतली आहे. तर दोन मिनिटांनी बघा, झाकण उघडल्यावर मस्त अशी उसळ तयार झाली आहे. कांदा लसूण विरहित मसाला घातल्यामुळे त्याचा रंग पण छान आला आहे आणि मसाला पण छान एकजीव झाला आहे. ह्यामध्ये पाहिजे तर वर कोथिंबीर घालायची. तर आधीच बिना कांदा लसूण मसाला बनवून ठेवल्यामुळे ऐनवेळी उसळीत मसाला घालता आला आणि उसळ अगदी दहा मिनिटात तयार झाली. पाच मिनिट वाटाणे कुकरला शिजायला लागले आणि पाच ते सात मिनिटांमध्ये उसळ तयार सुद्धा झाली. तर आंबोळी सुद्धा सॉफ्ट आणि जाळीदार झाली आहे. कोकणात गोकुळाष्टमीला उपवास सोडताना आंबोळी आणि काळ्या वाटाण्याची उसळ, शेगलाची भाजी आणि गुळ पोहे असं बनवलं जातं. तर तुम्ही सुद्धा असा मसाल्याचं वाटण घालून उसळ केली नसेल तर नक्की बनवून बघा. खोबऱ्याचं वाटण घालून जशी काळ्या वाटाण्याची उसळ छान होते तशीच ही सुद्धा उसळ छानच होते. सोबतच आंबोळी सुद्धा ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.